लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक स्मार्ट सिटी मार्फत रविवार पेठ नाशिकच्या मध्यवर्ती भागात असलेले छत्रपती शिवाजी महाराज उद्यान याचे उद्घाटन नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. या प्रसंगी आमदार देवयानी फरांदे, जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, शहराध्यक्ष प्रवीण तिदमे, shivsena पदाधिकारी, रविवार पेठ परिसरातील नागरिक बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलने करण्यात आली.
उद्यानाची फीत कापून उद्घाटन संपन्न होत आहे आणि त्या उद्यानाची पाहणी केली जाणार आहे. आणि मला आवर्जून सांगावं असं वाटतंय की आपल्या स्वर्गीय सौ
शिवाजी महाराज की जय. भवानी,
जय शिवाजी,
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो. आणि सर्व प्रतिमा आपण बघता आहात. धर्मवीर छत्रपती साकार होत आहे त्याचा हा लोकार्पण सोहळा आपण बघता आहात. दोनशिला अनावरण संपन्न होत आहे. माननीय आमदार देवयानीताई फरांदे आणि महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि नाशिकचे पालकमंत्री दादाजी भुसे आवर्जून उपस्थित आहेत.
प्रभागातील कर्तव्यदक्ष नगरसेविका स्वर्गीय टेक प्रभागातील कर्तव्यदक्ष नगरसेविका स्वर्गीय सुरेखा भोसले यांच्या माध्यमातून रविवार पेठ परिसरात उद्यान असावे या संकल्पनेतून नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून परिसरातील गंगावाडी घास बाजार येथे नदी किनाऱ्यालागत छत्रपती संभाजी महाराज भोसले उद्यान हे विकसित करून घेतले व परिसरातील टेक व परिसरातील लहान मुलांसाठी उद्यानही खुले करून दिली.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उद्यान याचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माननीय आमदार फरांदेताई, माननीय अजयजी बोरस्ते, माननीय बंटीजी तिदमे, माननीय आयुक्त महोदय, या भागातील सन्माननीय माजी नगरसेवक भोसलेजी, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित ज्येष्ठ शिवसैनिक, सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की थोडा घाईगडबडीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो आहे.
Mumbai ला परत मराठा आरक्षणाची बैठक असल्यामुळे परत Mumbai ला त्या ठिकाणी जावं लागतं आहे. एक भव्य दिव्य असं उद्यान छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या अंतर्गत पूर्ण झालेलं आहे. मला वाटतं की काम पण चांगलं झालेलं आहे. प्रशासनाचं आणि ज्याने ज्याने काम केलंय त्या सर्वांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो.
आपल्या प्रभागातील कर्तव्यदक्ष नगरसेविका व स्वर्गीय सौ सुरेखाताई भोसले यांच्या माध्यमातून रविवार पेठ परिसरात उद्यान असावे या संकल्पनेतून नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून सन दोन हजार पंधरा ते सोळाच्या दरम्यान सुरेखाताई ह्या सभागृह नेता आणि नगरसेविका होत्या. अ, त्यावेळेस त्यांनी छत्रपती संभाजी महाराज अ, उद्यान हे विकसित करण्यासाठी त्यांनी स्मार्ट सिटीकडे आग्रह धरला आणि आज आपण पाहता आहेत का अ, उद्यान हे आपल्या पूर्णत्वास आलेले आहे.
दरम्यान या सर्व खेळाडूंचा निवास, भोजन आणि शिक्षणाचा खर्च हा प्रबोधिनीमार्फत केला जात आहे. संपूर्ण भारतात एखाद्या संघटनेमार्फत संचलित ही एकमेव खो खो प्रबोधिनी स्पर्धा आहे. या सर्व मुली भोसले परिवाराकडून दत्तक घेण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलं आहे. त्यांचा देखील सत्कार या कार्यक्रमाप्रसंगी करण्यात आला आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.